नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एकदा मीपणा विकून बघा. जेव्हा कोणीही घेणार नाही तेव्हा समजेल की किती फालतू गोष्ट आपण इतके दिवस बाळगत होतो. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. उदय पावणारा सूर्य ज्याप्रमाणे रात्रीच्या अंधाराचा नाश करतो त्याचप्रमाणे आत्मज्ञानाने सर्व भ्रम नष्ट होत राहतात. तेव्हा आत्मज्ञान जागृत ठेवा आणि त्यानुसार राहण्याचा प्रयत्न करा. आयुष्याचे मोजमाप हे तुम्ही किती पैसे कमवला यापेक्षा तुम्ही किती क्षण आनंदात जगला यावर ठरतं. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण म्हणजे आयुष्य. पूर्वीच्या काळी लोक एक दुसऱ्याच्या पायातील काटे काढत होती आणि आज लोक एक दुसऱ्याच्या वाटेत काटे टाकत असतात. परंतु काटे टाकणाऱ्या लोकांना हे माहीत नसतं की हे काटे आपल्याच पायात टोचणार आहेत. आयुष्यात आपल्याला ज्या लोकांमुळे त्रास होतो त्यांचं खरं तर आपण आभार व्यक्त केलं पाहिजे, कारण त्याच लोकांमुळे कसं वागायचं आणि कसं जगायचं हे आपल्याला अचूकपणे शिकायला मिळत असतं. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कठोर अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. नातं आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. नातं ठेवा अगर ठेवू नका, विश्वास मात्र जरूर ठेवा, कारण जिथं विश्वास असतो तिथं नातं मात्र आपोआप बनत जातं. तेव्हा प्रत्येक नातं विश्वासानं बनवण्याचा नक्की प्रयत्न करा, ते नातं कधीही तुटत नाही. आयुष्यात येणारे जाणारे खूप लोक असतात, पण कोणत्याच परिस्थितीत कारण न देता थांबणारे लोक खूप कमी असतात. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्यांचे घातलेले दागिने पाहिजे तर शंभर रुपयाचा आरसाच लागतो. मनातील माणसं आणि पायातील बूट इजा कर करत असतील तर समजून जायचं की ती माणसं आपल्या मापाची राहिलेली नाहीत. लोखंडाचा कोणी नाश करू शकत नाही, त्याचा गंज हेच त्याच्या नाशाचं कारण असतं. तसेच माणसालाही कोणी हरवू शकत नाही, पण त्याचे विचार व त्याचा अहंकार हेच त्याला हरवतात. संघटित असणाऱ्यांच्या गटात तुम्ही सामील झालात तर तुम्हाला साधा दगडसुद्धा मारण्याची कोणाची हिंमत होणार नाही. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचं असेल, पण वेळ मात्र नक्कीच तुमची असेल आणि ती चांगली वेळ येण्यासाठी शंभर टक्के देऊन तुम्ही प्रयत्न करत राहा. दुःखात पाठ दाखवणारे आणि परिस्थितीसमोर पाठ ठेवणारे यातील फरक म्हणजेच माणुसकी. असंख्य दुःखांना लपवून चेहऱ्यावर स्मितहास्य निर्माण करणं यासारखं बोलकं नाटक कोणतं असू शकतं? आयुष्याला समजून घ्यायचं असेल तर आयुष्याचा परीघ आणि त्याच्या भूमिकेत शिरून विचार करावा लागतो.
फुलापेक्षा सुंदर दुसरं कुणीच नाही आणि फुलासारखं जबरदस्त मोटिवेशन दुसरं कोणतंच नाही. फूल नेहमीच जगाला हसत जगण्यासाठी प्रेरित करतं आणि आनंदात जगायला शिकवतं. प्रेम सर्वांवर करा, पण त्या व्यक्तीवर सर्वात जास्त प्रेम करा ज्याच्या हृदयात तुमच्यासाठी तुमच्यापेक्षा जास्त प्रेम असेल आणि तीच व्यक्ती तुमच्यावर जास्त प्रेम करू शकते. गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसतो. तसंच जीवनात कितीही ताणतणाव असले तरी डोकं शांत ठेवा, मार्ग नक्कीच निघतो. मग एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जात असतो. सुखी जीवन जगायचं असेल तर आपली परिस्थिती पाहून निर्णय घ्यावेत. दुसऱ्याची परिस्थिती पाहून घेतलेले निर्णय कधीही दुःखच देतात. आयुष्यात कधीच कोणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण अंधार पडल्यावर स्वतःची सावली देखील सोडून जात असते. ज्यांना कोला कोणाला जिंकायचं असतं ते कधीच दुसऱ्याला हरवण्यासाठी तयारी करत नसतात. त्यांना तर फक्त त्यांनी केलेल्या नियोजनात यशस्वी व्हायचं असतं. कोणतंही नातं निभावताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणं गरजेचं असतं. विनाकारण भावूक होण्यात अर्थ नसतो, नाहीतर आपण नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहतो. हिशोब ठेवत चला, कारण वेळ सरली की लोक विचारतात की तू माझ्यासाठी काय केलंस. तेव्हा छोट्या मोठ्या गोष्टीचा नक्कीच हिशोब ठेवा आणि पुढे चालत राहा. वेळ नक्की बदलते. लोकांची सवयच असते की प्रत्येक गोष्टीत दुसऱ्याच्या चुका काढण्याची, नावं ठेवण्याची आणि टोमणे मारण्याची. आपण कितीही बदल केला तरी त्यांची ही वृत्ती कधीच बदलत नाही. त्यामुळे स्वतःच्या मूलभूत स्वभावाला आणि तत्वासोबत प्रामाणिक राहणंच अधिक महत्त्वाचं आहे. आपल्याला जे योग्य वाटतं तेच करत राहावं, कारण शेवटी आपली आनंदाची आणि समाधानाची जबाबदारी फक्त आपल्यावरच असते. शरीराला झालेली जखम प्रत्येकाला दिसते, मात्र मनाला झालेल्या जखमा कोणालाच का दिसत नाहीत? हेच माणसाला पडलेलं एक कोडं मात्र. याचं उत्तर शोधलं तर खूप थोडं आहे. मग अडलं नेमकं कुठं? तर एकमेकांना समजून घ्या. आयुष्य खूप छोटं आहे आणि पुढं चालत राहा. कर्म चांगले करत राहा, कारण कर्माचा हिशोब होतो आणि ज्यांचा हिशोब होतो ते जरा जपूनच करायला हवं. बरीच माणसं चांगले कर्म करत नाहीत, मग त्यासाठी खोटं बोलतात, चुकीची कामं करतात आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो. त्यांच्या ह्या खोट्या हुशारीला आपण बळी पडतो. हा आपला मूर्खपणा आहे. धन, सत्ता, सौंदर्य आणि विद्वत्ता ही फार काळ टिकत नाही. जसं की मुलामा चढवलेला दागिना सोन्याचा वाटतो, पण तो सोन्याचा नसतो. आजकाल तर असं आजकाल असे दागिने खूप बाजारात विकायला आहेत. मग त्या दागिन्याचं परीक्षण केल्याशिवाय सोनारालाही कळत नाही की खरा की खोटा. तसंच लोकांचं असतं, स्वतःला खूप विद्वान समजतात, पण सगळी हुशारी त्यांच्यापाशीच असते. या विश्वामध्ये आपलं स्थान काय आहे हे ज्याला कळतं तोच खरा व्यक्ती.
हृदयात नेहमीच जे परोपकाराची भावना बाळगतात त्यांना प्रत्येक पावलावर प्रगती, यश आणि समृद्धी मिळते. होकार नाकारायला आणि नकार स्वीकारायला सिंहाचं काळीज लागतं. कोकिळा स्वतःची भाषा बोलते म्हणून ती मुक्त आहे, परंतु पोपट दुसऱ्याची भाषा बोलतो म्हणून तो पिंजऱ्यात गुलाम बनून राहतो. म्हणून स्वतःची भाषा, स्वतःचे विचार आणि स्वतःवर विश्वास ठेवा. जोपर्यंत जगायचं आहे तोपर्यंत कोणत्या ना कोणत्या गरजा पूर्ण करतच जगावं लागतं. ज्या मार्गाने गरज पूर्ण होते तो मार्ग म्हणजे गुरु. खरं जग हे वाईट लोकांमुळेच कळतं. जी माणसं तुम्हाला धोका देतात त्या माणसांपासून नेहमी सावध राहा. जसं म्हणतात की ते स्वतःच्या राजकीय आणि आर्थिक स्वार्थासाठी माणसाला माणसात ठेवत नाहीत. कोणाचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा कधीच करू नका, कारण एखाद्या वेळेस वेळ तुमची साथ देईल पण तुमचं कर्म नाही. नेहमी तयारीत राहा. हवामान आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही आणि माणसाचा तर मुळीच भरोसा नाही. तेव्हा अतिजवळ कोणाच्याही न जाता लांबूनच राहा. माणसानं आयुष्यात एवढंही समजूतदार असू नये की हक्काच्या गोष्टीवर पण स्वतःचं मन मारून पाणी सोडावं लागेल, कारण नेहमीच समजदार व्यक्तीच्या आयुष्यातच वाईट वेळ आली आहे. म्हणून माणसानं एवढं पण चांगलं वागू नये की कोणीही येऊन आपल्यावर हक्क गाजवून जाईल. कोणत्या एका गोष्टीला एवढी पण किंमत देऊ नका की ती दूर गेल्यावर आपलं आयुष्य एक गंमत होऊन बसेल, मग ती वस्तू असो किंवा व्यक्ती असो. तेव्हा योग्य वेळी योग्य निर्णय घ्या, योग्य व्यक्तीच आयुष्यामध्ये ठेवा, नको त्या व्यक्तींना सोडून द्या आणि पुढे चालत राहा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.